हरिओम. सद्गुरू ओम मालती आई की जय. व्रजभूमीतील भक्त कथामालेत सर्वांचं मी स्वागत करते. मी Anuprita Thatte. वृंदावन येथील किंवा व्रजभूमीतील भक्तांच्या कथा आपण पाहत आहोत. ह्यातली ही आता 7वी कथा आहे. आपण आजपर्यंतच्या प्रत्येक कथेतून काहीतरी शिकत आलो आहे. मधुसूदन बाबाजींच्या मनात बालपणीच भक्ती कशी निर्माण झाली आणि राधाकृष्णाच्या प्राप्तीसाठी त्यांनी किती कष्ट घेतले, प्राणांची बाजी कशी लावली ते आपण पाहिलं. कृष्णदास बाबाजींची जन्मजात सहज भक्ती आणि त्यांच्यावर राधाराणीची कशी अपार कृपा होती, त्यांना कशी दिव्य दर्शने होत ते आपण पाहिले. जयकृष्णदास बाबाजींबरोबर कन्हैयाने कशा खोडकर लीला केल्या ते आपण पाहिलं. जगन्नाथ बाबांचं वैराग्य आणि सिद्धींचे चमत्कार पाहिले आणि त्यांचा निस्सीम भक्त सेवक बिहारीची निरलस गुरुसेवा पाहिली. आत्ता जी आपण कथा पाहणार आहोत त्या कथेचे नायक आहेत श्री गौरकिशोर शिरोमणीजी. या कथेत व्रजभूमीतील भक्ताची पराकोटीची लीनता आणि सर्वाभूती भगवत भाव आपण पाहणार आहोत. वर्धमान या जिल्ह्यातील गुस्कारा स्टेशनजवळचं एक छोटंसं गाव. तिथे आज खूप मोठं काही घडणार होतं. लोकं जमली होती आणि चर्चा चालू होती. रामदासी नावाच्या एका छोट्याशा 2-2.5 वर्षाच्या कन्येची आई सती निघालेली होती, कारण तिचा अत्यंत सत्वशील पती मृत्यू पावला होता. रामदासी लहान असल्यामुळे तिच्या आईला सर्व नातलग वारंवार समजून सांगत होते की सती जाणं काही सोपं नाही आणि त्याच्यामध्ये फार कष्ट आहेत, ते कसं भयानक आहे, असं सगळं सांगून तिला सती जाण्यापासून सर्वजण रोखू पाहत होते. हे ऐकल्यावरती त्या साध्वीने आपलं एक बोट तुपामध्ये बुडवलं आणि ते दिव्यावरती धरून शांतपणे उभी राहिली आणि सर्वांना म्हणाली की बघा, मी ओरडतीये का, मला काही कष्ट होत नाही. या सगळ्या तिच्या निर्णयानंतर आणि निश्चयानंतर सर्व हतबल झाले आणि शेवटी आपल्या पतीबरोबर सती जायला ही साध्वी सिद्ध झाली. ज्या वेळेला ती सती जाणार होती त्याच्या आधी तिने सगळ्या आपल्या नातलगांना बोलवलं आणि सांगितलं की रामदासी जेव्हा विवाहयोग्य होईल त्यावेळेला तिचा विवाह काटोया या तालुक्यातील चिताहाटी नावाच्या गावात राहणाऱ्या धनकृष्ण मुखोपाध्याय यांचा जो मुलगा आहे गौरचंद्र शिरोमणी याच्याशी तुम्ही करून द्या, असे सांगून 7 वेळा आपल्या पतीच्या चितेला प्रदक्षिणा घालून तिने चितेमध्ये उडी घेतली आणि आपल्या पतीबरोबर शांतपणे आपला देह अर्पण करून ती सती झाली. आजही ते ठिकाण सती डांगा ह्या नावाने प्रसिद्ध आहे. आता हे जे गौरचंद्र बालक होते हे कोण होते बरं? तर ते या गावातील एका वैष्णवाचा मुलगा होता आणि त्यावेळेला तोही लहान होता. त्याचा शिक्षणाकडं अजिबात कल नव्हता, जसं काही शिक्षणाशी त्याचा काही संबंधच नाही. आणि गावामध्ये येणाऱ्या आणि गावोगाव आसपासच्या भागामध्ये कथा करत फिरणाऱ्या लीला मंडळीमध्ये ते नेहमी जात येत असत आणि त्यांच्याबरोबर इकडे तिकडे जाऊन त्यांच्या लीलेमध्ये रममाण होऊन डोलत असत. असं असूनसुद्धा, म्हणजे हा काही शिक्षण न घेणारा अडाणी असा मुलगा असूनसुद्धा त्यांना आपली मुलगी द्यावी असं ह्या रामदासीच्या आईने का बरं सांगितलं असेल? अर्थातच ज्या पद्धतीने त्या सती गेल्या त्यावरून त्यांच्या सतीत्वामध्ये एक शक्ती होती आणि त्यांनी त्यांना एक योगशक्ती प्राप्त झालेली होती हे आपल्याला समजतं. आणि त्या योगबलानेच त्या छोट्याशा अडाणी दिसणाऱ्या गौरचंद्र या बालकामध्ये लपलेला एक भावी सिद्ध महापुरुष त्यांनी पाहिला असेल आणि त्यामुळंच आपल्या कन्येचं त्यांच्याशी विवाह करावा असं त्यांनी सांगितलं असेल. पुढे सर्व नातलगांनी ह्या सतीची मुलगी रामदासी हिला व्यवस्थित सांभाळ करून मोठं केलं आणि विवाहयोग्य होताच तिच्या आईच्या इच्छेनुसार गौरचंद्र बालक यांच्याशी तिचा विवाह लावून दिला. गौरचंद्र हे विलक्षणच व्यक्तिमत्व होतं. अत्यंत भक्तिमती होते ते, परंतु पुस्तकाशी मात्र त्यांची भेटसुद्धा झालेली नव्हती. असे करत करत ते मोठे झाले आणि एक दिवस गावातल्या एका गृहस्थाने त्यांना असं म्हटलं की गौर, तू तर कुळाला कलंक बनून राहिलेला आहेस, काही शिकला नाहीस, अडाणीच राहिलास. ही गोष्ट त्या सरळ स्वभावाच्या निष्कपट अशा गौरचंद्र यांच्या मनाला अतिशय लागली आणि त्यांनी शिक्षण घेण्याचं ठरवलं. मुळामध्ये अत्यंत निष्कपट, शक्तिमान स्वभावाचे आणि कुशाग्र बुद्धिमत्तेचे असलेले हे गौरचंद्र त्यांनी ठरवल्यावर मग काय, त्यांचं शिक्षण त्यांनी सुरू केलं आणि एका पंडिताकडून थोडंसं पहिल्यांदा काहीतरी मुळातलं त्यांनी शिकून घेतलं आणि मग काटोया या गावातील पंचानन तर्करत्न यांच्या टोळीमध्ये ते भरती झाले आणि तिथे त्यांनी तर्कशास्त्राचा अभ्यास केला. तिथला अभ्यास संपवून मग त्यांनी काटोया या गावातीलच गौरांगवाडा येथील सखी चरणदास पंडित बाबा यांच्याजवळ जाऊन पुढचं शिक्षण घ्यायला सुरुवात केली आणि भक्तिशास्त्रामध्ये ते पारंगत झाले. त्याच्यानंतर फरीदपूर येथील श्री विनोदीलाल ठाकूर महाशय यांच्याकडून त्यांनी श्रीकृष्ण मंत्राची दीक्षा घेतली. त्यानंतर काटोयामधील श्री गौरांग महाप्रभू यांचं जे नाट्यमंदिर आहे तिथे राहून ते पुढचे शिक्षणही घेऊ लागले आणि आत्तापर्यंत प्राप्त झालेल्या विद्येचा दान करून अध्यापन म्हणजे शिकवू पण लागले. आणि असं करता करता एका बाजूला शिकवतायत आणि दुसऱ्या बाजूला आपला व्यासंग वाढवतायत. अशा पद्धतीने काहीच थोड्याच दिवसात ते अतिशय महान पंडिताच्या रूपामध्ये समाजामध्ये प्रतिष्ठित झाले आणि त्यांच्या पंडिताईची ख्याती ही सर्वदूर पसरू लागली. महाप्रभू मंदिरामध्ये जे सेवेसाठी होते ते श्री वेणीमाधव नावाचे एक प्रसिद्ध असे महात्मा होते. त्यांच्या संगतीमुळे या शिरोमणी म्हणजे हे जे आपले नायक आहेत श्री गौरकिशोर शिरोमणी यांच्यावरती भक्तीचा विशेष प्रभाव पडला. एक दिवस या महाप्रभूच्या मंदिरामध्ये खूपसे वैष्णव येऊन मुक्कामाला राहिले. त्या सर्व वैष्णव मंडळींना बघून या शिरोमणीजींना अतिशय आनंद झाला आणि त्यांच्या सेवेचा आपल्याला आता लाभ होईल अशी त्यांना आशा वाटू लागली. त्या महाप्रभू मंदिराचे जे मुख्य सेवेकरी होते ते वेणीमाधव ह्यांनी आपल्या पत्नीला सांगितलं की आता तू ह्या सगळ्या वैष्णवांच्या सेवेसाठी त्यांच्या खाण्यापिण्यासाठी अतिशय चांगल्या चांगल्या वस्तू बनव.
त्यामुळे ती गृहिणी काळजीत पडली आणि तिने उत्तर दिलं की तुम्ही तर पहिल्यांदाच म्हणजे आत्तापर्यंतच तुम्ही वैष्णवांच्या सेवेमध्ये घरातलं सगळं खर्च केलेलं आहे आणि आज तर घरामध्ये ह्यांच्या सेवेसाठी अन्न काही बनवावं म्हटलं तर काहीच शिल्लक नाही आहे, आता काय करायचं? हे ऐकल्यावरती वेणीमाधव फार चिंतेमध्ये पडले. मग काही विचार करू लागले की काय करायचं. तर थोड्या वेळाने शिरोमणीजींना असं दिसलं की हे जे महाप्रभूंचे मुख्य सेवाईत वेणीमाधव होते, त्यांनी आपल्या घराला असलेला अत्यंत सुंदर दरवाजा उखडून काढला होता आणि तो डोक्यावरती घेऊन ते बाजारामध्ये विकायला निघाले होते आणि तो विकून त्यांनी बाजारातून पैसे आणले आणि ते आपल्या पत्नीकडे देऊन ते म्हणाले की आता ह्याच्यातून तू या वैष्णवांची सेवा कर. या सगळ्या त्यांच्या कृतीचा ह्या शिरोमणीजींवरती अत्यंत प्रभाव पडला आणि तेव्हापासून वैष्णव सेवेचा जो एक पाठ त्यांच्या संपूर्ण चरित्रामध्ये आपल्याला पुढे अंतर्भूत झालेला दिसतो, त्याचा उगम हा इथं झालेला होता. त्यांच्या दैनिक जीवनाचं वैष्णव सेवा हे एक प्रमुख अंगच बनून गेलं. यानंतर उपासना आणि वैष्णव सेवा, सेवा म्हणजे प्रत्यक्ष सेवा, हेच त्यांचं प्रमुख दिनचर्या बनून राहिली. काटोया या गावामध्ये राहताना हे शिरोमणी महाशय अरुणोदय झाला की श्री गौरांग यांची मंगल आरतीचं दर्शन करून सुरुवातीला स्मरण कीर्तन करीत, मग गंगा स्नान करीत, मग जप त्यांची जी काय संख्या असेल त्यामध्ये पूर्ण करीत, मग मंत्राचं स्मरण करून त्याच्यावर चिंतन करीत, मग लीला स्मरण करत आणि असं करता करताच त्यांना दिवसाचे 2 वाजत असत. त्याच्यानंतर ज्या स्थानावरती हे वैष्णवगण हे मलमूत्र त्याग करतात तो सारा परिसर ते स्वतःच्या हाताने झाडून स्वच्छ करून ठेवत. त्याच्यानंतर वैष्णवांची गंगा स्नानाला जाण्याचा जो रस्ता होता त्या रस्त्याचा सगळा रस्ता सगळा स्वच्छ करून ठेवत आणि हे सगळं स्वच्छतेचं काम झालं की मग पुन्हा गंगा स्नान करत आणि महाप्रभू यांचं दर्शन घेऊन त्यांच्या संपूर्ण परिसराला परिक्रमा करत आणि मग वैष्णव आणि गोस्वामी जी गण जे तिथं आलेले असत त्यांना दंडवत प्रणाम करत आणि मग मंदिराच्या बाहेर जी वैष्णवांनी खाऊन फेकलेली ह्याची पत्रावळी असत प्रसादाच्या, त्याच्यामधला एक कण घेऊन त्याचा प्रसाद म्हणून तोंडामध्ये घालून स्वीकार करत आणि मग स्वस्थानी येऊन चार मूठ तांदूळ घेऊन ते स्वतःच्या हाताने उकडून त्याच्यामध्ये फक्त मीठ घालून खात असत. हे असं त्यांना करताना बघून काही लोकांना त्यांच्याविषयी आदर असल्यामुळे वाईट वाटत असे आणि मग ते त्यांना असं म्हणत की वैष्णवजी, आपण एवढंच फक्त आणि हे एवढंच का खाता? त्यावेळेला ते सांगत की याशिवाय कुठल्याही प्रकारचं अन्न किंवा कुठलाही प्रसाद हा माझ्या शरीराला सहन होत नाही. अशाच त्यांच्या ह्या दिनक्रमाच्या मध्ये काही बदल व्हावा आणि त्यांनी काहीतरी चांगलं खावं ह्या इच्छेने जेव्हा बाकी वैष्णव किंवा बाकी त्या ह्याच्यातले कुटुंबीय त्यांना निमंत्रण देत वैष्णवांच्या बरोबर भोजन करण्यासाठी, तेव्हा ते तिथं आवर्जून जात. परंतु वैष्णवांच्या ज्या उष्ट्या पत्रावळी असतात त्याच्यामधला एक कण घेऊन ते तोंडामध्ये घालत आणि या निमंत्रणाची आदर करत, परंतु बाकी काहीही खात नसत. त्याच्या हे सगळं होईपर्यंत दिवसाचा तिसरा प्रहर होई आणि मग ते आपल्याकडे शिकायला येणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना घेऊन त्यांना विषय शिकवायला बसत असत. आता कुठलाही विषय ते शिकवत असू दे, परंतु शेवटी त्याचं श्री गौरांग यांच्या लीलेमध्ये शिकवणुकीमध्ये परिवसन होई आणि प्रत्येक विषयाचा या गौरांग लीलेशी आणि त्यांच्या शिकवणुकीशी एक समन्वय घालून मगच ते पाठ पूर्ण करत असत. एक रहस्य असं आहे की हे जेव्हा असा विद्यार्थ्यांना शिकवत असत तेव्हा नेहमी एक वृद्ध अनपढ आणि अत्यंत सरळ हृदयाचा असा एक वृद्ध आणि जो असा एक विदूषकासारखा दिसत असे, परंतु तो अंतरी महानुभाव होता, तो येऊन त्यांच्याजवळ बसत असे आणि ह्याला सगळेजण खेपा म्हणत. खेपा म्हणजे या इकडच्या व्रजभाषेमध्ये पागल, त्यामुळे त्याला खेपा ठाकूर असं सर्वजण म्हणत असत. हे खेपा ठाकूर जे होते ते इकडून तिकडे पत्र नेऊन देण्याचं काम करत असत आणि त्याच्यावरती त्यांची गुजराण होत असे. परंतु हे अनपढ होते स्वतः, पण लोकांना मात्र सांगत की शिरोमणी हा मात्र माझा विद्यार्थी आहे आणि त्याच्यावरती शिरोमणीजींवरती ते एवढा आपला अधिकार चालवत की कधीकधी त्यांना रागवतसुद्धा असत. परंतु तरीसुद्धा हे शिरोमणीजी कधीही त्यांना काही म्हणत नसत आणि त्या खेपा ठाकूरांच्या सहवासामध्ये या शिरोमणीजींना अतिशय सुख वाटत असे.
तर अशा प्रकारे त्यांचे दिवस चाललेले होते. या काटयामध्ये शिरोमणी यांची एक प्रसिद्ध अशी हकीकत आहे. प्रसिद्ध अशी हकीकत अशी आहे की त्यांची एक सत्संग मंडळ होतं. म्हणजे आपण साधक मिळून एखाद्या ठिकाणी जमून शास्त्रार्थ चर्चा करतो आणि त्याच्यामध्ये काही ठराविक असे सभासद असतात. तर तशी त्यांची त्याला त्या तिकडच्या भाषेमध्ये गोष्टी म्हणतात. तर त्या गोष्टीमध्ये श्री विनोदी ठाकूर हे एक प्रसिद्ध सदस्य, प्रमुख सदस्य होते आणि ते खूप विद्वान होते. त्याच्यानंतर ढाकामधील उलथीग्राम येथे राहणारे अद्वैतवंशी श्री वृंदावनचंद्र गोस्वामी प्रभू आणि त्यांचे मोठे भाऊ जगतबंधू प्रभू हे सर्वजण त्या सत्संगामध्ये असत. आणि ह्या दोघांनी गृहत्याग करून श्री किशोरीदास बाबाजी यांच्याकडून वेशग्रहण केलेला होता. हे सर्व लोक पाठ कीर्तन आणि इष्ट गोष्टीद्वारा परमानंदाचं सुख अनुभवत असत. एकदा असं झालं की जगतबंधू प्रभू यांच्या सांगण्यावरून शिरोमणी महाशय यांनी 35 दिवसपर्यंत रोज 3 तास अशा प्रकारे पाठ करून जन्मादस्य या ह्यांनी सुरू होणाऱ्या एका श्लोकाची गौर शिकवणुकीशी सामंजस्य किंवा समन्वय घालून एक अत्यंत अद्भुत अशी व्याख्या केली. म्हणजे त्याच्यावरती अत्यंत अद्भुत असं प्रवचन केलं. आणि ते सगळं ऐकल्यावर प्रभुपाद म्हणाले की हा पाठ ऐकून आम्ही धन्य झालो आणि आपल्यावरती 6 गोस्वामींची कृपा आहे आणि पूर्ण कृपा आहे, ह्याच्यामध्ये काही संदेह नाही. अशा प्रकारे या गौर शिरोमणी यांचं जीवन तिथं चालू होतं. हरिओम. पुढचा भाग आपण दुसऱ्या भागात बघू. हरिओम.